नमस्कार मित्रांनो, lagnanantr hoilch prem या मालिकेच्या येणाऱ्या नवीन भागात आपल्याला पाहायला मिळतंय की आता जीवाने गणपतीची मूर्ती बुक केलेली असते. त्यानंतर जीवा व नंदिनी आणि पार्थ व काव्या हे चौघे जण गणपती बाप्पाची मूर्ती वाजत गाजत आणून चे दणक्यात स्वागत करतात. तर आता जीवा गणपती बाप्पा मोर समोर हात जोडून नंदिनी संकटातून सुखरूप बा- असं बाहेर काढ हिला अशी प्रार्थना करतो. तर आता दुसऱ्या दिवशी जे आहे ते वसू आत्या रम्या त्यांचा गुन्हा कबूल करत सगळ्यांसमोर हात जोडून उभे असतात. तेव्हा वसू आता नंदिनीला म्हणते की नंदिनी, खरंच मला माफ कर, मी खूप मोठी चूक केली आणि ह्या चुकी मला मला आता घर तो घरात तोंड दाखवायला जागा सुद्धा राहिली नाहीये. तेव्हा नंदिनी वसू आत्याला म्हणते की आता कसं अगदी बरोबर बोलला तुम्ही, म्हणूनच आता तुम्ही दोघींनी पण तुमचं तोंड सुद्धा दाखवायचं नाही आम्हाला. त्यानंतर नंदिनी विक्रम काकांकडे बघत म्हणते की बाबांच्या मनाचा विचार करतोय म्हणून आम्ही शांत आहे, पण आता जर घरात तुम्हाला राहायचं असेल ना तर तुम्हाला दोघींना पण तुमचे तोंड न दाखवता सतत मान खाली घालून राहावे लागेल. नंदिनी असे म्हणतात. आता वसू आत्याला आणि रम्याला खूप मोठा धक्का बसतो. त्यानंतर वसू आत्या मान ताठ करून नंदिनीकडे बघत राहते. तेव्हा नंदिनी वसू आत्याला म्हणते की मी काय म्हणाले तुम्हाला कळलं नाही का, मान खाली घालायची. नंदिनी असे म्हणतात. वसू आत्या व रम्या दोघीही मान खाली घालतात. त्यामुळे मित्रांनो, आता lagnanantr hoilch prem या मालिकेत आता खूप मोठे मोठे ट्विस्ट येतात, ते पाहायला तुम्हाला आवडतात का ते कमेंटमध्ये कळवायला विसरू नका.